मागे हे लोकेशन, ते लोकेशन येऊ द्या.
हा?
याचं.
हा.
हा, आला लोकेशन व्यवस्थित आलेलं आहे. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्ते. साहेब, मी निखिल पोखरकर.
कुठून आलात?
मी मंचरचाच आहे.
हा हा वळसे पाटलांच्या कार्यक्रमाला अजित पवार जनसन्मान यात्रा.
जनसामान्य यात्रेला आलेलो नाहीये तसं मी, माझं वेगळं काम होतं इथं, मी पेट्रोल भरायला आलो होतो, पण मी या कार्यक्रमाला जाणार आहे साहेब.
बर, का जाणार आहे?
का जाणार आहे म्हणजे वळसे पाटील हे माणूस आहे, आंबेगाव तालुक्याचा चेहरा मोहरा बदललेला आहे या माणसाने. म्हणजे थोडक्यात आपल्याला पक्ष नाही, मी तसं आहे ना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचा माणूस आहे पहिल्यापासून, परंतु माणूस म्हणून वळसे पाटलांवर तर आमचं पहिल्यापासून निस्सीम प्रेम आहे. त्या माणसाने कधी राजकारण केलं नाही, विकास काम बघताना आंबेगाव तालुक्याचा चेहरा मोहरा बदललाय त्यांनी.
बरं, आता एक नवीन प्रतिस्पर्धी तयार होत आहेत देवदत्त निकम.
साहेब साहेब किती प्रतिस्पर्धी होते इथून मागं पण आहे ना, असे भरपूर प्रतिस्पर्धी आले, परंतु वळसे पाटलांपुढे त्यांचा कोणाचाही निभाव लागला नाही आणि ह्यावेळेस तसंच होणार आहे. पक्ष म्हणून नाही पण माणूस म्हणून आहे ना, ही आंबेगावची जनता त्यांच्या पाठी 100% उभी राहणार. बघा तुम्ही.
35 वर्ष ते आहेत, असं तुम्हाला वाटत नाही का आता थोडा बदल झाला पाहिजे?
बदल करायची कारणच काय आहे? कोणतंही काम नाही. धरण झालं, तुम्हाला सांगतो इंजिनिअरिंग कॉलेज झालं, त्याच्यानंतर कोल्हापूर पद्धतीचे बंधारे झाले, बाकीचे सगळे कामं चालू आहे. काय पाहिजे ना अजून विकास जनतेला? आंबेगाव तालुक्यात सगळं आहे भारत, असा नवीन माणूस येऊन काय वेगळं करणार आहे?
तर हे सगळं झालं हे शरद पवारांची साथ असल्यामुळे झालं असं विरोधक म्हणतात.
शरद पवारांची साथ होती, परंतु आता बाकीच्यांना नव्हती का शरद पवारांची साथ? पण साथ साथ जरी असली, हात जरी कोणाचा असला, पण कर्तृत्व पण चांगलं लागतं ना त्यासाठी. ते वळसे पाटलांचं कर्तृत्व होतं म्हणून त्यांनी सगळं चेहरा मोहरा बदलला त्यांनी.
मग आता शरद पवारांना त्यांनी या वयात सोडलेले आहे.
आता त्यांनी सोडले नाही, मला ते हे पटत नाहीये, पण माणूस म्हणून दिलीप पाटलांनी हे तर चुकीचं केलेलं आहे, जे शरद पवारला सोडायला नव्हतं लागत ते त्यांचं वरचं राजकारण काही असू द्या, पण आंबेगावची जनता काही करून या दिलीप वळसे पाटलांना यावेळेस 100% भरघोस मताने निवडून द्या ना माहिती त्यांना, काही असू द्या बघा तुम्ही.
पटलं का तुम्हाला? पर्याय नाही का दुसरा?
पर्याय द्यायची गरजच नाही साहेब, देवासारखा माणूस येतो त्याला काय पर्याय देता? आता मी स्वतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा माणूस, आमच्या पक्षाचा जर उमेदवार एखाद्या रेसमध्ये असता का बुवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा माणूस हा दिलीप वळसे पाटलांच्या विरुद्ध आज म्हणजे नाही का 100% रेसला माणूस आहे तोडीस तोड, तर मी उद्धव ठाकरेंचा माणसाचा प्रचार करणार आमच्या पक्षाचा, पण आमचा माणूस नाही म्हणून मी वळसे पाटलांचा प्रचार.
आहे ना सुरेश भोर आहेत ना ते?
आहेत ना, सुरेश भोर ज्यावेळेस उभे राहतील त्यावेळेस आम्ही सुरेश बोरांचंच काम करणार 100%.
आणि मग वळसे पाटलांचं काय करायचं?
आता सुरेश भोर अजून चर्चेत नाहीये, चर्चेत आले तर आम्ही त्यांचं काम करणार आहे, परंतु मला असं सर्वांना आमच्या सर्व मित्रपरिवाराला खात्री की सुरेश भोर असे उभे राहू शकत नाही असा आम्हाला एक अंदाज आहे.
म्हणजे ते जे प्रयत्न करतात त्यात काय दम नाही?
नाही, दम त्यांनी प्रयत्न केला तर आम्ही आमच्यासारखे सर्वसामान्य शिवसैनिक सुरेश बोरांचं काम करणार, पण अजून असं वाटत नाही का भाऊ उभे राहतील म्हणून.
मग अमोल कोल्हेंना एवढं लीड कसं काय मिळालं? वळसे पाटलांची एवढी ताकद येतं.
अमोल कोल्हेंना लीड मिळालं म्हणजे काय झालं माहिती का, शिवाजीदादांची जी उमेदवारी ती अचानक जाहीर झाली. अचानक म्हणजे थोडक्यात ते 2 महिने ना थोडक्यात गोळत राहिलं होतं ते, द्यायची का नाही, द्यायची का नाही, द्यायची का नाही. आणि त्याच्यात अमोल कोल्हेचं कसं झालं, शरद पवारांची लाट, त्याच्यात त्यांचं कर्तृत्व नसताना सुद्धा हे झालं त्यांचं.
कर्तृत्व नसताना सुद्धा शरद पवारच्या लाटेमुळे ते
कुठं काय? खासदार झाले.
खासदार झाले.
हा.
मग आता
परंतु त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आता हे जी पेंडिंग काम आहेत, चाकणचा जो ट्रॅफिक आहे, चाकणच्या ट्रॅफिकमुळे एवढी वैतागलेली आहेत लोक. लोक फार ना असं आता अशी म्हणायला लागल्यात, आता काही हायवेनी जायचं काय वरती तिकडं भोसरीला.
म्हणजे वरून जायचं.
हा, बस.
अच्छा, मग आता काय तुम्हाला असं वाटतंय का लाट आहे अजून चालू मग या?
नाही नाही, लाटाचा काही विषय नाही. आंबेगाव तालुक्यात तरी लाट नाही. बाकी तुमचं जुन्नर असू, खेड असू, तिकडे कुठे लाट असतील, पण आंबेगाव तालुक्यात कोणाची लाट नाही चालणार. कारण आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी जरी पक्षाचा विषय बाजूला राहू द्या, पक्षाचा वैयक्तिक कोणतंही काम असू द्या, वळसे पाटलांपाशी जर घेऊन गेलो, कोणत्याही मध्यस्थीची गरज लागत नाही आम्हाला. कोणतीही असू द्या, कोणती, वळसे पाटलांपाशी काम घेऊन गेलो आणि ते काम नाही झालं असं कधीच नाही.
देवदत्त निकम असं का वागतात?
नाही, शेवटी ते पण आता त्यांना प्रयत्न करायचे असेल तर करू द्या, काय अडचण नाही. शेवटी इच्छा आहे, मनोकामना आहे त्यांची का बाबा कोणाला वाटते नाही आमदार व्हावं. उद्या मी म्हणा मला आमदार व्हायची इच्छा बाळगण्यात काय अर्थ नाही ना.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांचंही काम चांगले आहे, बिचारे माणूस चांगले आहे. वळसे पाटलांच्या बरोबरीने त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. परंतु अजून त्यांनी थोडंसं एक 5 एक वर्ष थांबलं तर त्यांना संधी मिळेल, काय अडचण नाही.
5 वर्ष त्यांनी थांबावं. आता वळसे पाटलांची मुलगी आता दिसते राजकारणामध्ये.
ती पण नाही, तिचं पण काय काम, वळसे पाटीलच फक्त.
वळसे पाटील पाहिजे.
हो. हो, निकम साहेबांचं पण काम चांगले आहे, पण निकम साहेबांनी थोडासा धीर धरावा, पुढे येणारे दिवस चांगले आहेत.